हे पहा माझी ड्रॉइंग याटे. अरे दाखव ना मम्मी.
दोन मिनिटं.
गणपती बाप्पाची ड्रॉइंग.
अशी काय दाखवतोय? हे बघा, ही आहे शिवायने काढलेली ड्रॉइंग. अजून कोणी लाईव्ह नाही आलंय, थांब. काय बघायचं पमा तुला?
मी
आता बघा याचं काय चाललेलं आहे रिमोट धरून. परम काय करतो? अरे ए परम,
काय लावतो? काय लावतो?
अरे तू रॉंग साईडला आण ना इकडे.
गणपती बाप्पा लावे.
आण तू इकडे आण, मी लावून देते.
विघ्नाची पूर्वी.
हे लावू? इतका डेंजर पोर आहेत ना माझे, त्यांना त्यांचंच बघायचं असतं मनाचं. परम सगळ्यांना मन तुमचं स्वागत आहे.
तुमचं स्वागत आहे असेच माझ्या नव्या लाईफ मध्ये.
ते बटन लाव. याला एवढी शायनिंग सुचते ना माझ्या,
मीताची आहे, मीताची
अशी शायनिंग नकोय पण मला,
मीताची आहे.
अशी शायनिंग नकोय, चांगली शायनिंग करायची.
मला वाटलं कोणी आलंच.
आपण खूप दिवसांनी लाईव्ह ऑन केलेलं आहे ना, त्यामुळे यायला उशीर लागेल.
आठ वाजता तरी करायचं.
नाही रे, मला स्वयंपाक आहे तेव्हा. बघा शिवायचा डान्स सुरू झालेला आहे. शिवाय कविता हाय, नमस्कार.
तुम्हाला माझी ड्रॉइंग दाखवते, थांबा.
हे बघा शिवाय काय दाखवतो आहे ड्रॉइंग. नक्की कमेंट करा शिवायची ड्रॉइंग कशी आहे. खूप छान शिवाय, thank you बोल ना. लाजतोय, लाजतोय माझा शिवाय.
Thank you.
तुम्ही आजच म्हटल्या कविता ताई की लाईव्ह आल्या नाही खूप दिवसापासून, आज लगेच आली मी, कारण आहे ना आज थोडा टाइम भेटला मला. म्हटलं चला थोडं अर्धा तास तरी लाईव्ह जाऊन बघू. कशा आहात कविता ताई? आणि thank you, तुम्ही फर्स्ट आहे की लाईव्ह जॉईन केलेलं आहे. पमा, ए पमा आवाज कमी कर.
या पा सगळ्यांनी सगळ्यांनी पा घुरून घुरून पा.
पमा इकडे ये. तुम्हाला पमा बघायचा का? पमा बघा टीव्ही कसा बघतो एकदम पॅक होऊन. परम शिवाय त्याचं नाव नको घेऊ. परम, ए परम, ते म्हणताय तुला मे you be bless, म्हणजे
You be blessed.
ए पमा, तू आवाज कमी करतोय का नाही टीव्हीचा?
आता तुम्ही पण माझ्या ड्रॉइंगच्या एक्झाम मध्ये मम्मी दाखव.
नाही तर आहे ना मी हे करेल. हा
आता पहा, मी ड्रॉइंगच्या एक्झाम मध्ये ना पूर्ण ना आउट ऑफ आले
परम, इकडे सगळ्यांना हाय कर. चल इकडे ये. त्यांना म्हण हाय. इकडे बघ ना त्यांना, hi, hello.
<laughs>
Please live join केलं तर एक लाईक करा. शिवाय सोबत गप्पा मारा. आज परम बिझी थोडासा,
मीटिंग मध्ये.
मीटिंग चालू आहे त्याची. कुठे मीटिंग चालू आहे रे परमची?
हम्म हा काय लिहिले खाली?
टीव्ही सोबत.
मज्जा परम आहे काय बाता
छान दिसते मस्त, thank you.
आ आ आ
हे बघ याला किती हे झालं बा, छान दिसते म्हटलं तर. या पोराला असं वाटतं ना की त्याची मम्मी छान दिसतच नाही.
मा किती छान नाही दिसत.
लाईक डन ताई, thank you like केल्याबद्दल. Sanjay Mede, is there any cooking water? Sanju भाऊ, तुमचं काहीतरी चुकतंय.
ए मम्मी, मेडका काय काय
अरे हे लँग्वेज चेंज झाली वाटतं.
मेडका काय का ते?
हा, पण आपल्याला समजत नाहीये ते काय करताय.
आज तुम्ही सांगा मी कोणती ड्रॉइंग बनवू, मी आज बनवून दाखवेल, पुढच्या लाईव्हला दाखवेल तुम्हाला.
काही समजत नाही मला काय बोलताय.
काय झालं पण ते इंग्लिश मध्ये येतंय
हम्म, काय झालं रे? डिलीट झालं?
काय?
काही समजेना मला.
विचार ना त्यांना
काय विचारू त्यांना?
की हे कसलं
स्वयंपाक पाणी आहे का नाही काही? नाही ना संजू भाऊ, आज स्वयंपाक <laughs> नाहीये.
इंग्लिश मध्ये झालं ना bye.
Where are you from? कुठून आहे आपण सांग त्यांना.
आपला ऍड्रेस सांगून देऊ का?
आ,
आपला ऍड्रेस.
आहे नाशिक.
आम्ही मुंबई पासून आहे. काही पण काय बोलती हे पहा ना बाहेर मुंबई आहे.
मुंबई. <laughs> याची मुंबई बघा.
पुणे ट्रॅफिक असती, पुणे ट्रॅफिक असते तुम्हाला नाही माहिती. <laughs> तुम्ही सांगा लाईफ मध्ये आज मी कोणती ड्रॉइंग काढू, सांगा पटकन पटकन पटकन.
शिवायने ना खूप छान ड्रॉइंग काढलेली आहे, तुम्हाला दाखवतो. हा दाखव रे.
गाणं चालू झालं.
हम्म, शिवायने काढलेली ड्रॉइंग कशी आहे?
Do you live in Nashik?
Where do you live in Nashik? कुछ तो प्रॉब्लेम झाला आहे आपल्या याला.
कुछ तो प्रॉब्लेम झाला आहे.
Thank you कविता ताई. आओ इथे ना मध्ये काहीतरी होतंय, लँग्वेज आहे ना समजतच नाहीये.
विचार ना त्यांना कसं करायचं मग.
आता त्या कविता ताई आपल्याला काय सांगते.
तुम्ही सांगा ना कोणती ड्रॉइंग बनवून आज, सांगा ना पटकन. ते पण ब्लॉग करता मग त्यांना माहिती असेल.
Lord Ganesha Morya.
Lord Ganesha Morya.
Where do you live in Nashik? बिबट्या आलाय का नाशिकला? हो, नाशिकला बिबट्या आहे सध्या.
खरंच बाई, नाशिकला बिबट्या आला, बिबट्या.
बिबट्याचा कारण नाशिकला सगळेजण घाबरताय ते बिबट्यालाच.
तुम्ही सांगा ना कोणती ड्रॉइंग काढू आज, पटकन पटकन पटकन.
कालच आलो होतो मी नाशिकला. हो ना वैभव दादा.
मग येतील ना आमच्या घरी.
हा वैभव दादा, खूप नाशिकमध्ये खूप प्रॉब्लेम चालू आहे सध्या. नाशिकला कुठे राहता? अहो वृषाली ताई, असं लाईव्हला सांगू नाही शकत ना नाशिकला कोण कुठे असतं असं.
नाही सगळे आमच्या घरी येऊन जातील.
बिबट्या. मला ना आज काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. माझा इंटरव्ह्यू होता काल. अच्छा ओके वैभव दादा.
मेडे काका टाका नाही.
तुमच्या बाजूला कोण बिबट्या आहे? <laughs> माझ्या बाजूला माझा मुलगा आहे तो. हा आहे मोठा मुलगा आणि तिकडे बसलेला आहे छोटा मुलगा. हा पण काय बिबट्यापेक्षा कमी नाहीये. <laughs> शिवाय थांब ना दोन मिनिटं.
सांगा पटकन आज मी कोणती ड्रॉइंग काढू, पटकन सांगा, पुढच्या लाईव्हला दाखवेल.
अक्षरा भोसले. अक्षराताई धन्यवाद तुम्ही जॉईन केल्याबद्दल. वृषालीताई धन्यवाद.
सांगा पटकन,
अक्षराताई आम्ही नाशिकमध्ये असतो.
सांगा पटकन कोणती ड्रॉइंग काढू, पटकन सांगा, पटकन पटकन.
जॉबसाठी शिफ्ट जॉबसाठी शिफ्ट करू का नाशिकला? हो दादा, जॉबसाठी आणि चांगलं आहे नाशिक आणि तुम्हाला म्हणजे परवडेल पण, एवढं काही महाग नाहीये इथं सगळं काही. छोटू काय बिझी आहे टीव्ही मध्ये? हो ना, खूप बिझी आहे तो.
बघ किती इम्पॉर्टंट मीटिंग चालू आहे बघ.
परम इकडे ये ना दोन मिनिटं. त्याला आहे ना ते युट्यूब वरचे शॉर्ट्स व्हिडिओ खूप आवडतात.
सर मीटिंग संपली का? संपली का मीटिंग? चलता तिकडे आता.
भोसले स्कूलला
जा तुम्ही एक चॉकलेट खा.
भोसले स्कूलला आहे बेटा. हा ना, भोसले स्कूल मध्ये आलेला होता बिबट्या.
खा तुम्ही. अरे खाऊ दे त्यांना,
अरे दोन मिनिटं.
त्यांना देत होतो मी.
हे बघा, हा आहे आमचा छोटू. परम सगळ्यांना हाय कर. इकडे बघ ना, हाय म्हण सगळ्यांना.
सांगा ना प्लीज कोणती ड्रॉइंग काढू, सांगा ना.
कोणीतरी याला सजेस्ट करा की याने कोणती ड्रॉइंग काढायला पाहिजे. Please the मोबाईल स्टँडला नाही ठेवता येणार दादा वैभव दादा, कारण ठेवलं ना आहे. माझे दोघं कार्टून इतके आगाऊ आहेत ना, ते मोबाईल उचलून फिरायला बसलेत.
ठेव ना मोबाईल स्टँडला मग.
हे बघा इकडे याने बघा किती चॉकलेट इथं ओपन करून ठेवलेले.
मग आम्ही असं उचलू.
परम ते चॉकलेट भर भर पटकन, भर पटकन चॉकलेट. प्लीज लाईव्ह जॉईन केलंय तर लाईक करा आमच्या लाईव्हला, आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
प्लीज सांगा ना. मी कधी
महाराष्ट्राचे आहे आम्ही, आम्हाला सपोर्ट करा. परम काय म्हणतोय बघा, काय परम
बघा ना, लोसन बघा ना.
किती बेकार आहे.
अ सांगा ना पटकन.
ताई नाशिकचं तुमचा एरिया सांगा फक्त, घर नका सांगू. आता नाशिकचा एरिया कस काय सांगणार दादा मला ते
हा ना, मग आमच्या घरचं नाव दिसून जाईल ना.
काय पोर आहे माझे, मला बोलायच्या आधीच ते इतके उत्तर देत आहेत ना.
<laughs> आम्ही सांगतो आम्ही.
तर सांता क्लॉज ड्रॉइंग, हा बघ ते वृषाली ताईंनी सांगितलंय की सांता क्लॉजचं ड्रॉइंग काढ. आता क्रिसमस येईल ना डिसेंबरसाठी, आणि तुम्हाला पण तेच सांगितलंय. छोटू तर खरा खरा बिबट्या आहे की, हा तो फार बिबट्यासारखाच आहे आगाऊ. परत त्यांना म्हण, ए बा कसा भाऊला चॉकलेट खाऊ घालतंय, त्यांना म्हण thank you. Vrushali ताई मस्त सांता क्लॉज ड्रॉइंग काढ. हा
पुढच्या लागला मी तुम्हाला दाखवेन.
कॉलेज रोड अक्षर असं. अच्छा सॉरी, पण ना मी लाईव्हला सांगू नाही शकत एरिया पण,
आमचा डान्स दाखव मम्मी, डान्स दाखव आमचा.
पण एवढं आहे की आम्ही नाशिकमध्ये असतो. यांचा बघा डान्स बघा, दोघं कार्टून बघा. <laughs> ए शिवाय त्याचा आवाज कमी कर रे टीव्हीचा. Okay okay. तो मुलगा आहे, त्याचं नाव परम आहे. अजून तर स्वयंपाक काहीच केलेला नाही आम्ही, आता स्वयंपाक करायचा आहे. जस्ट पोरं आले आता स्कूलमधून, म्हटलं चला.
आम्ही स्कूलमधून आलो.
मग तो स्कूलमधून आला, तो ट्युशन मधून आला ना,
आम्ही स्कूलमधून आलो.
आणि म्हटलं चला खूप दिवस झाले लाईव्ह घेतलेला नव्हता आम्ही, म्हणून आम्ही मग लाईव्ह जॉईन करून बघितलं. टीव्हीची खूप सवय चांगली नाही. हो ना.
हा ना, टीव्ही तू टीव्हीची सवय चांगली नाही, कळते का तुला?
काल मुंबई नाकाजवळ, अच्छा मुंबई नाकाजवळ आले होते का तुम्ही?
कळते का तुला परत?
मुंबई आग्रा रोड, अच्छा.
टीव्ही जास्त सवय जास्त चांगली नसती, कळते का? हा
शिवाय
मी त्याला ओरडतोय, रस्त्याने बोलायचं.
वरण भात की नुसती खिचडी. उशीर झाला तर फक्त खिचडीच.
तुम्हाला एक डायलॉग सांगू का बरं आमच्या मम्मी फक्त खिचडी आणि पापड बनव. पण माझा डायलॉग या.
This is a big deal. हो ना, काय स्वयंपाक करायचा तो खरंच एक मोठं थांब ना शिवाय.
मम्मी मम्मी खिचडी बनव, पापड बनव.
हा, इकडे ये तू सांग. हे बघा माझा लहान बिबट्या सांगतोय अ, काय स्वयंपाक करायचा आहे तो.
पण माझा डायलॉग बिबट्या चल तिकडं. बिबट्या चल.
आकांक्षा हाय, परम हाय, शिवाय.
सांग बिबट्या आता.
परम हा, काय बनवू स्वयंपाक?
खिचडी. नीट बोला बाबा.
नीट सांग काय बनवू?
खिचडी.
खिचडी. अजून?
आता गाडी चालव.
गाडी चालवतोय आता.
अरे इथं नीट कर.
What is the
उठ एक मिनिट. I am हमारा स्टेट है इंडिया.
हो ना, खूप त्रास देतात ते दोघंच्या दोघं, खूप आगाऊ आहेत माझे.
हा ना, दोघं दोघं मला खूप आगाऊ आहे. हा? मम्मी आमचा गेम प्ले दाखव इकडं.
काय रे?
आमचा गेम प्ले दाखव.
अरे थांबा ना यार, तुम्ही मला रीड पण करू देत नाहीये. काय मेसेज येतात मला कळत सुद्धा नाही.
मग इकडे दाखव, मग ते नाही दाखवायचंय.
आपलं मराठी क्विक फूड, खिचडी, पापड आणि मस्त लोणचं. हो बरोबर आहे तेच.
या बा यो चॉकलेट खाल्ले का कधी? जर आता खाऊन घ्या.
काय बोलू यार मी.
कुठं खाऊन घेतले.
आपलं मराठी क्विक फूड. हो तेच ना, आपण महाराष्ट्रीयन आहे.
खाऊन घ्या, खाऊन घ्या.
आपल्याला जर काही अ, स्वयंपाकाला नसलं किंवा काही सुचलंच नाही की आपलं नेहमीच तेच असतं, खिचडी आणि पापड.
नाही रे, मी लहान नाहीये. अरे मी लहान नाहीये.
आणि माझ्या परमला खूप आवडते. ए नको ना यार, दोन मिनिटं. परम थांब ना दोन मिनिटं.
बसतो बसतो बसतो.
खूप दिवसांनंतर लाईव्ह लाज.
मम्मी
हो ना, खूप दिवसांनंतर.
इकडे दाखव आमच्या दोघांची बाईक.
अरे यार शिवाय दोन मिनिटं सुद्धा शांतता नाही, बापरे. आता पडले तर तुम्ही. परम, परम तू सोड, परम तू तुझी सायकल घे, ते ब- सोडून दे.
मला एक इमोट दाखवायचं आहे, दाखव इकडं.
लाईव्ह लाईव्ह बघायला मिळाला आज. हो ना, thank you.
मला एक इमोट दाखवायचं, इकडे दाखव.
काय यार हे पोर आहे ना. झालं?
अजून एक आहे,
<laughs> काहीच नाही. आता दोन मिनिटं मला वाचू देशील का काय?
अजून एक आहे. ए, नाही, मला घ्यायचंय. नंतर माझ्या लाईफ मध्ये लावलं.
I am looking for a job in Nashik. हो, नाशिकमध्ये भरपूर जॉब आहेत आणि केलं तर चांगलं पण आहे.
मम्मी एकदा इकडे दाखव ना. मम्मी तिकडे दाखव ना खाली.
अरे काय यार तुमचं, बोला काय आहे?
आमचं डोंगर पर चॉकलेटांचं.
I am from Nashik. अच्छा वृषाली ताई, तुम्ही पण नाशिक मधून आहेत का?
काय का बरं? काय?
You are the one who is the best. Thank you दादा. परम जसा looks like a small kangaroo. हा ना, परम आहे ना खूप बेकार झालेला आहे आता.
का बरं भांड का बरं भांडण? ए, त्या टीव्हीचा आवाज कमी कर दोन मिनिटं. तुमचा आवाज मग आवाज कमी ठेव, मला कळत सुद्धा नाहीये.
नाही नाही.
कोणी जोरात चालवलं? त्याने. तांब बघते बस. रडू नको ग माझी बाई, रडू नको.
पुष्पराज
शिवाय त्याचं नाव घेऊ नका तू.
इकडे दाखव तू पहिले, मम्मीकडे दाखव. मम्मी पुष्पराज झुकेगा नहीं,
काय यार शिवाय, आणि जाय पडून खाली.
मैं पढ़ के जिंदा रहेगा लेकिन झुकेगा नहीं मैं साला.
<laughs> याचा डायलॉग ऐकला का? हा, कसं कसं शिवाय?
आगे आपली काय आपलं डायरेक्ट दाखव ना इकडं.
प्लीज लाईव्ह जॉईन केलं तर एक लाईक करा. एवढे जण जॉईंट आहेत.
झुकेगा नहीं मैं साला,
ते बघा काय डायलॉग आहे माझ्या पोरांचे. वा वा वा.
मैं गिर के झुकेगा लेकिन ऐसे नहीं झुकेगा.
गिरकी चुकी. अजून एक डायलॉग शिवाय. शिवायला परम शिवाय करमत नसेल हो ना.
पुष्पराज मैं क्या फ्लावर समझा क्या? फायर आम्ही सगळं भारती घरी.
एअर होस्टेस आहे. अच्छा.
काय बोलले?
ए तुम्ही ना एकदम डेंजर पोर आहे माझे खरंच. दोन मिनिटं पण मला.
रिमोट दे त्याचो त्याचो गण
अच्छा. शिवाय तुला काही बोलायचंय का अजून? काहीच नाही.
जरा खाऊन घ्या सगळे, वाटून घ्या. किती लोक आहे पूर्ण? पाच ना, पाच चॉकलेट आहे.
वृद्धास मॉम हाय हाय.
मोजू दे, एक दोन तीन. आय! पाच. जरा सगळे एक एक घ्या.
दोन पोरं आहेत तरी घर स्वच्छ आहे. अरे यार काय करू या पोरांचं मी? शिवाय तू तरी शांत राहत जा ना.
तुम्ही चॉकलेट घ्या. पाच लोक आहे, पाच लोक खाऊन घ्या, खाऊन घ्या.
हो ना, घर स्वच्छच लागतं आम्हाला त्याच्यामुळे.
हा ना, या साधं काही ते खेळणं पडलं का? ओ चाल रे, नच पटका उचलले तर तुला काय खाली मारेल. पटकन उचल.
अरे हळू ना, किती ओरडत आहे, गप्प बसा ना थोडस. तू स्वयंपाक करते? अच्छा.
ओके छोटू, ओके छोटू.
तुझं झालं का? नाही ना प्राची, माझा स्वयंपाक बाकी आहे, आता करायचाच आहे, पण आता घेऊन आली मी पोरांना.
की छोटू. हिला इंग्लिश रीड करता नाही येत, नाही करताय म्हणून तर मराठीमध्ये वाचते. बोलते मी बी कॉम केलं, डी कॉम केलं.
काही सांगत नाही यार, माझं बाकी आहे. पाठवा चॉकलेट. परम दे चॉकलेट दे.
द्या चॉकलेट द्या.
एक दोन तीन चार चार.
ताई तू जॉब करते का? नाही, आता हे मुलं असल्यामुळे जॉब बंद आहे. पहिले करत होते मी job. Shivay is a lucky guy. Shivay फुगलाय ते पा, शिवाय फुगून बसलाय, त्यामुळे शिवाय आता लाईव्ह वर बोलणार नाही.
काय झालं?
अं, मी आहे ना एच आर म्हणून होते आणि अकाउंट्स टोटल कंपनी हँडल करत होते मी. म्हणजे एच आर पण करत होते आणि अकाउंट्स पण बघत होते. शिवाय लाईव्ह झाल्यावर बाई लाईव्ह मारेल. <laughs> अरे यार, किती मला इतका परेशान करत होता ना, आता मी ओरडली ना म्हणून तो तिकडे जाऊन बसलेला आहे शांततेत. चला आता लाईव्ह क्लोज करते आणि मी पण स्वयंपाक वगैरे करून घेते. सात वाजत आले. हे बघा आमचं शिवाय फुगलेला बघा.
कोण कोण तू कर मारून.
आता शिवायने घेतलेला आहे त्याचा मोबाईल. हो प्राची बाय. या वर्षी भेटला जॉब तर जॉईन करेल. हो भेटून जाईल जॉब, तुम्ही ट्राय करत राहा, नक्की जॉब भेटेल. परमा नको ना.
रिमोट.
परम काय चाललं, काय करते तू,
तुझ्यासाठी बनवतोय.
काय बनवतोय माझ्यासाठी?
तिखट तुझी सारखी आई,
अच्छा, परम बनवतो आहे कलर्स. कलर्सचं काय बनवतो पमा?
तुझी आई.
कलर सांग बरं मला, कोणते कोणते कलर आहे?
Blue, orange, blue,
तुला कलर ओळखता येता का?
blue, I.
खूप चक्कर आले तर नाशिकला यावर्षी. अच्छा, तुम्ही कुठलेच वैभव दादा ते सांगितलंच नाही. एवढ्या वेळापासून तुम्ही बोलत होते पण विचारलंच नाही की कुठले दादा. मी मराठी, आम्ही मराठी. Hello hello hi.
चल परम, ए परम, आता काय बनवू मी? तू काय सांगितलं काय बनवायचं स्वयंपाक?
खिचडी पापड.
खिचडी पापड अजून?
काय अजून काहीच नाही.
अच्छा, तुम्हाला जॉब असेल तर ओके, ठीक आहे. नाशिकमध्ये नक्की बघू.
पुंग्या लुंग्या पुंग्या लुंग्या
झोपून घ्या. लातला झाली का पम्मा? तुला ट्विंकल ट्विंकल कसा डान्स शिकवला, करून दाखव ना.
पुंग्या लुंग्या.
आमचा पलम बोबला बोबला बोलतो, हो ना पलम? अच्छा, कुठून आहात तुम्ही पण? चला परमा, चल. तुला स्कूलचं काय स्टडी का? अहिल्यानगर. अच्छा, अहिल्यानगरवरून आहात. आणि आमचे ब्लॉग बघा, नक्की सपोर्ट करा. ब्लॉग कसे वाटताय तेही नक्की कमेंट करा. ए पमा, हे काल ब्लॅक कलरचे झालं होतं ना, ते परत का बरं घेतलं तू ब्लॅक कलर?
माझं माझं बनवायचंय.
नको नको.
मला माझं माझं बनवायचंय मला.
रुपाली ताई, हाय रुपाली ताई.
मला माझं माझं बनवायचंय.
काय बनवायचंय?
माझं गणपतीचं. कुठे आहे पेश?
परम हाय.
मम्मी.
परम, ए बापरे, ती चेअर उचलली. परम पा बाहुबली झाला. परम कोण बाहुबली. परम त्यांना म्हण हाय.
हाय.
ते ठेव ना बबडी, चेअर लागून जाईल. त्यांना कॅप घालून दाखव आपला बिबट्या कसा आहे कॅप घातल्यावर. तू तुझी ही कॅप घालून त्यांना सांग, बिबट्या आला, टायगर. टायगर म्हणतो ना तू?
टायगर आला, टायगर आला, टायगर टायगर आला.
ओ बापरे, घाबरले घाबरले सगळे. नको ना, थांब ना. परत कधी येणार लाईव्हला?
मग
असं फिक्स नसतं हो दादा, म्हणजे कधी लाईव्हला परत येणार असं.
पेश कुठं आहे?
जर टाइम तर सहसा भेटतच नाही.
पेश कुठं आहे पेश?
पेज ते बघ तिकडे असेल.
हा,
आता खूप दिवसांनी लाईव्ह जॉईन केलंय मी, तरी माझे पोरं एवढा त्रास देत आहेत, तर सारखं लाईव्हला येणं पण होत नाही. My father came and told me to go.
कुठं आहे पेश? कुठं आहे पेश मम्मी?
परमला घाबरल्या तुम्ही. परम ते घाबरले तुला.
मम्मी
हो, आमच्या नाशिकमध्ये सध्या बिबट्या खूप आलेले आहे, त्याच्यामुळे सगळेच घाबरताय.
मम्मी पेश कुठं आहे? पेश
परमा,
पेश कुठं आहे?
शिवाय दादाला सांग पेज द्यायला.
नाही नाही,
मी कुठून पेज देऊ? ते बघ त्या ड्रॉवर मध्ये आहे. शिवाय त्या परम त्या ड्रॉवर मधून काढ जा.
खाली खाली ब्रश कुठं आहे?
काय रे,
मम्मी, ब्रश कुठं आहे?
अहिल्यानगरला पण बिबट्या आहे. हो ना, सगळीकडेच सध्या बिबट्या चालू आहे.
मम्मी, ब्रश कुठं आहे?
ओ
ब्रश कुठं आहे?
अच्छा, तुमच्याकडे पण आहेत का? काय रे शिव, परम ब्रश ना तिथे आहे.
नाही, तू
यार हे पोरं, शिवायला खूप राग आलाय वाटतं.
तू तू चल चल चल, तू चल.
हो, शिवायला खूप राग आलेला आहे. शिवाय बसला तिकडे जिन्यात ड्रॉइंग करायला.
नाही, तू चल.
शिवाय याला ब्रश दे ना बेटा. शिवायला बघा बर का किती राग आलेला आहे. <laughs> शिवाय बघा बर का कसा लाजतो.
नाही.
शिवाय, शिवाय लागला चिडला आता.
ब्रश पाहिजे नाही.
तू कुठे ठेवला होता काल?
कुठेच नाही.
कुठे गेला आता तो ड्रॉइंगचा ब्रश? हरवला.
मला ब्रश पाहिजे, ब्रश पाहिजे.
शिवायला मी रागवले ना, लाईव्हला खूप मस्ती करत होता आणि मला नीट बोलू पण देत नव्हता, रीड पण करू देत नव्हता. तर मी त्यात त्याला चिडले, तर तो चिडून बसलाय माझ्यावर.
ब्रश कुठे आहे? ब्रश कुठे?
आता ह्या लहान्याला पाहिजे ड्रॉइंगचा ब्रश, तो काही सापडत नाहीये.
ब्रश दे.
कुठे ठेवला पम्मा तू ब्रश? तूच फेकला ना काल? बाकी ते आगाऊ आहे पा. कुठे ठेवला ब्रश?
मला पाहिजे.
तू कुठे फेकला होता काल? खरं खरं सांग.
नाही, नाही, मला ब्रश पाहिजे.
तूच फेकला ना सोफ्याच्या मागे?
नाही, नाही, मला ब्रश पाहिजे.
चला
ब्रश पाहिजे.
आता मी क्लोज करते.
ब्रश पाहिजे.
हो ना, चला आता तुला फटके देऊ का?
ब्रश पाहिजे.
दोन मिनिटं शांत.
नाही, मला ब्रश पाहिजे.
कुठे गेला तुझा ब्रश?
तू काय
चला मी ना आता लाईव्ह ऑफ करते आणि तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये भेटते. पमा अरे नाहीये इथं बेटा. शिवाय तर तू तुझा एक ब्रश दे आणि त्याला दोन मिनिटं आणून.
माझ्याकडे नाही आहे पण ब्रश नाही.
तुझ्याकडे एक पण ब्रश नाहीये? Okay bye. हो ना, खूप त्रास देताय. चला भेटूया नेक्स्ट लाईव्हला आणि असेच छान छान ब्लॉग बघत राहा. आमचे कसे वाटताय तेही नक्की कमेंट करत राहा आणि सगळ्यांनी लाईव्ह जॉईन केलं त्याच्याबद्दल धन्यवाद. चला बाय. बरं चल बाय करून दे. बाय पण नाही करायचं? बाय नाही करायचं का?
ब्रश पाहिजे.
जाऊ दे चला, त्याला काही बाय नाही करायचंय, मीच बाय म्हणते. शिवाय तुला बाय करायचंय का नाही? शिवायचा बाय बघा कसा आहे. <laughs> चला बाय, भेटूया नेक्स्ट लाईव्हला.
नाही, मला ब्रश पाहिजे. ब्रश पाहिजे.